अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी संपदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुमची हरतालिकेची पूजा झाली असेल आतापर्यंत. खरं तर पूजाचा टायमिंग साडेपाच ते साडेआठच होता, कारण हा ब्रह्ममुहूर्ताचा टायमिंग आहे आणि यावेळेस ब्रह्ममुहूर्तावर पूजा केल्यावर त्याचं फळ दुपटीने भेटतं असं म्हणतात. आणि काही ठिकाणी ना हरतालिकेची पूजा म्हणजे इकडच्या साईडला वाळूची पिंड करून आणि त्यावर त्यावर म्हणजे सगळं फळांचे पानं, फळं असं करून देवीची ओटी असं करून पूजा केली जाते. आमच्या इकडे असं काही करत नाही. खरं तर आम्ही आतापर्यंत मी पूजा मंदिरामध्येच केली आहे. शंकराच्या मंदिरामध्ये जाऊनच आमच्या इकडे पूजा करतात खूप बायका. त्या दिवशी खूप साऱ्या बायका मंदिरामध्ये पूजा करायला येतात आणि तिथे जाऊन हरतालिकेची कथा सुद्धा ऐकवतात, आरती होते आणि आपली छानशी पूजा सुद्धा घडवून येते तिथे. आणि मी पहिल्यांदा ही पूजा मांडणी केली आहे. मी सगळं मम्मीला कॉलवर विचारलं की पूजा मांडणी कशी काय करायची, तिने मला सांगितलं की अशी अशी पूजा मांड तू. मी पहिल्यांदाच पूजा मांडणी केली आहे. तुमच्याकडे कशी करतात पूजा मांडणी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळीकडे थोडं थोडं वेगळं असतं, पुण्यामध्ये थोडं वेगळं, नगरमध्ये वेगळं, विदर्भामध्ये सुद्धा वेगळं असतं. आमच्याकडे अशा पद्धतीने पूजा मांडणी करतात. पहिल्यांदा ना अक्षता घेतल्या, त्यावर हळदी कुंकू वाहिलं व गणपती बाप्पांवर पहिलेच अभिषेक सुद्धा करून घेतला होता. आपण ना कायम कुठलीही पूजा असो किंवा कुठलेही विधी सगळे काही असो, आधी गणपती बाप्पांना स्थान देत असतो. त्यांची पहिली स्थापना करायची, त्यानंतरच आपल्या पूजाला सार्थ ठरते असं म्हणतात. पहिले मग गणपती बाप्पांवर अभिषेक वगैरे करून घेतला, त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीचे स्थापन केली, त्यांच्यावर हळदी कुंकू साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवून घेतला त्यांना. त्यानंतर पार्वतीची मूर्ती पार्वतीच्या मूर्तीच्या खाली अक्षदा हळदी कुंकू सुद्धा टाकून घेतले व पार्वतीची मूर्ती त्यावर ठेवली. आणि त्यानंतर समोरच पिंड सुद्धा होती पार्वतीच्या समोरच, त्याच्यावर कापसाचं वस्त्र सुद्धा टाकून घेतलं व ते चाफा, कन्हेर, बेलपान असे चार पाच फ झाडांचे पत्ते आहेत ते सुद्धा वाहून घेतले. एक फूल सुद्धा वाहून घेतलं व दोन नागिलांच्या पानांचं त्यावर सुपारी, हळकोड, बदाम असं खोबरं असं साईडला ठेवून घेतलं. त्याला पण खूप महत्त्व आहे. आमच्याकडं अशी साधी सोपी पूजा करतात व पाच फळां पाच फळं जरी नसतील किंवा एक फळ पाच वेळा जरी असेल तरी चालतं. मी ते सुद्धा वाहून घेतलं व अगरबत्ती धूप याने मस्त ओवाळून घेतलं आणि देवीची ओटी सुद्धा भरून घेतली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा एक दिवस जो आहे ना हरतालिकेचा, तो देवी पार्वतीच्या समर्पण आणि दृढ निश्चयाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो.
जसं भगवान शिवाच्या भक्तीचा एक उत्सवाद्वारे सन्मान केला जातो ना, तसंच हरतालिका व्रताच्या विधींचे पालन स्त्रिया सुसंवादी आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करत असतात. ज्याप्रमाणे पार्वतीला भगवान शिवने आशीर्वाद दिला होता तसं काही. हरतालिका व्रत महाराष्ट्रामध्ये हरतालिका तीज किंवा हरतालिका व्रत असं बोललं जातं. जास्तीत जास्त हा सण दक्षिण भारतात विशेषतः कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू तिकडे या सणाला महत्त्व दिलं जातं आणि गौरी हब्बा म्हणून हा सण ओळखला जातो, ज्यामध्ये ना तिकडच्या महिला स्वर्ण गौरी व्रत पाळत असतात. हा त्यांचा गौरी हब्बा म्हणून ओळखला जाणारा सण आहे आणि आपल्याकडे हरतालिका व्रत किंवा हरतालिका तीज काही काही ठिकाणी संबोधलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीची आरती करतात आणि हरतालिकेची कथा सुद्धा सांगतात. आदर्श जीवनासाथीसाठी उपवास करणाऱ्या महिलांनी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद नक्की घ्यावा, कारण हे कसं आहे ना, हरतालिकेचं व्रत कुमारी, लग्न झालेल्या, विधवा अशा कुठल्याही स्त्रिया हे व्रत करू शकतात, कारण हे स्त्रियांसाठीच बनलेलं व्रत आहे. त्याची कथा तुम्ही आज नक्कीच ऐकली असेल, कारण या कथेला आज खूप महत्त्व आहे आणि या कथेमुळेच आपण ही हरतालिका पूजा म्हणून साजरी सुद्धा करू करतो. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तरी कमेंटमध्ये मला नक्की सांगा.